परिसरात काटेरी झुडपे काढून बनविला मार्ग, हिंदू सेवा सहाय्य समितीच्या मागणीला यश. नंदुरबार. नंदुरबार शहरासह संपूर्ण खानदेशात नाशिक विभागात मोठ्या उत्साहात श्री कानबाई मातेचा उत्सव श्रावण महिन्यात साजरा केला जातो. यावर्षी नंदुरबार शहरात दिनांक 11 ऑगस्ट 2024 रविवारी रोजी श्री कानबाई मातेच्या स्थापना होणार असून दिनांक 12 ऑगस्ट 2024 सोमवार रोजी विसर्जन होणार आहे. नंदुरबार शहरातील बहुतांश भाविक भक्त श्री कानबाई मातेचे विसर्जन श्री गजानन महाराज मंदिर शेजारील पुलाजवळील नदीपात्रात करत असतात. या नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर काटेरी झुडपे असून प्रचंड घाण आहे. सदर काटेरी झुडपे आणि घाण जेसीबीच्या सहाय्याने काढून भाविक भक्तांना श्री कानबाई मातेच्या विसर्जनासाठी स्वच्छ परिसर करून द्यावा या आशयाने निवेदन हिंदू सेवा सहाय्य समितीचे धर्मसेवक नरेंद्र पाटील यांनी नगरपालिका प्रशासनाला दिनांक 6 ऑगस्ट रोजी दिले होते. नगरपालिका आरोग्य विभागाचे तात्काळ या निवेदनाची दखल घेत दिनांक 7 ऑगस्ट रोजी नदीपात्रातील काटेरी झुडपे काढून स्वच्छता करून भाविक भक्तांसाठी तात्पुरता रस्ताही बनवण्यात आला आहे. हिंदू सेवा सहाय्य समितीचे धर्मसेवक नरेंद्र पाटील, जितेंद्र राजपूत पूर्ण वेळ त्या ठिकाणी थांबून कर्मचारी यांच्याकडून स्वच्छता करून घेतली. श्री कानबाई मातेच्या विसर्जन परिसराची स्वच्छता झाल्याने कानबाई भक्तांनी समाधान व्यक्त केले आहे. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.
नगरपालिकेचे आरोग्य अधिकारी कर्मचारी यांनी तात्काळ त्याची दखल घेऊन आज दिनांक 7 ऑगस्ट रोजी या नंदुरबार नगरपालिकेने गजानन महाराज शेजारील ज्या ठिकाणी श्री कानुबाई मातेच्या उत्सवाची सांगता होते, मातेचं विसर्जन होतं, तो संपूर्ण नदी परिसर आपण बघू शकाल संपूर्ण स्वच्छ करून भाविक भक्तांना बसण्यासाठी मातेला या ठिकाणी विसर्जनासाठी एक योग्य ती अशी जागा त्या ठिकाणी त्यांनी स्वच्छ करून दिलेली आहे. यासाठी आम्ही हिंदू सेवा सहाय्य समितीकडून सर्व कानुबाई भक्तांकडून नंदुरबार नगरपालिकेचे खूप खूप आभार व्यक्त करतो.